कुठे चाललो बाबू आम्ही?
किती नंबर घेतला? एक नंबर.
इतक्या स्पीडमध्ये फास्ट सर्व्हिस आहे त्यांची, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी pramod_gurav आणि तुम्ही बघताय Gavcho_manus. आज आम्ही अ, शिर्डीला चाललो आहे. आम्ही ट्रॅव्हल्सने जाणार आहोत. आता आम्ही वेस्टला आहोत आणि ट्रॅव्हल्सने आम्ही ईस्टला जाणार आहोत अ, आणि तिकडून मग आम्ही बसने अ, शिर्डीला जाणार आहोत. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत राहा. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, तर विसरू नका मित्रांनो. चला पूर्ण व्हिडिओ माझ्याबरोबर आणि मी तुम्हाला शिर्डी दर्शन पूर्ण दाखवणार आहे, तेव्हा नक्की बघा. चला, आम्ही आता साई अ, छाया ट्रॅव्हल्सने जाणार आहोत आणि याची पर सीट साडेपाचशे रुपये आहे मित्रांनो. चल चल, ही वन नाईन नाईन सिक्स आहे ना? शिर्डी दर्शन फक्त साडेपाचशे रुपये आहे आणि तुम्ही शिर्डी प्लस शनी शिंगणापूर केलात तर ह्या गाडीची साडेसहाशे रुपये तिकीट आहे. आमची गाडी आता अ, साडेचार वाजता सकाळी पोहोचेल. वन टू आणि फाय सिक्स
आई तिकडे ना, पप्पा एकटेच बसले.
कुठे आहे? ही आपली सीट
पिशवीवर कानात ते घेतलंय ना.
आहे एकदम. कुठे आहे तू?
ही कोण आहे? ही त्याची. तुझी कुठे बाळा? तुझी कुठे? तुझी कुठे? ह्याची ते कधी असलं बाई.
आम्ही आमच्या सीटवर बसलोय.
अरे मी घालते बोलली ना.
प्रवास अजून पण पॅसेंजर आलेले नाही आहे आणि आता पुढे मला वाटतं पुढे भरेल गाडी. आता इकडे थोडेच होते, गाडी फुल आहे. चला तुम्हाला डायरेक्ट आता मध्ये कुठे असेल तर मी तुम्हाला दाखवेन कुठे थांबते आणि कुठे. आता पेंढारकर कॉलेजकडे थांबलेली आहे, एल I C ऑफिसच्या समोर, आणि तिथून आपला पिकअप होता.
गाडी आता जेवणासाठी थांबलेली आहे आणि आम्ही आता उतरलो आहे. आता थोडी आम्ही जेवून आलो घरातून आणि आता हे सगळीकडे बघा गाड्या लागलेल्या आहेत. प्रत्येक शनी शिंगणापूर आहे, बाकी कुठे कुठे जाणाऱ्या गाड्या तिथेच लागलेल्या आहेत आणि हॉटेलजवळ थांबवतात ते. चला आता थोडी थंडी आहे म्हणून आता चहा प्यायला जाऊया, चहा घेऊया आपण. पहिले टोकन घ्यावं लागतं आणि टोकन दिल्यानंतर तुम्हाला हे बघा टोकन.
चाय दे नाही, बीस रुपये का एक चाय.
हम्म, वीस रुपये.
चाय दे भाई, चाय. बीस रुपये का एक चाय.
मित्रांनो, फायनली आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलो आहे आणि आता सकाळचे चार वाजलेले आहेत. चार वाजताच गाडी लवकर आली आज आणि आता आम्ही आमच्या हॉटेलला जाणार आहोत. अरे
उतरलो, सव्वा चार झाले, साडेनऊ वाजता बसलो आणि सव्वा चारला आम्ही पोचलो. आता हॉटेलवर चाललो. पहिल्यांदाच कालच आलेले आहेत आमचे रिलेटिव्ह आहेत ते, त्याच हॉटेलमध्ये राहायचं ठरवलं. तिथे आंघोळ करायची आणि नंतर आरतीला जायचं.
शिर्डीला खूप थंडी आहे. बघा अशी सगळी कशी गारटली आहे. वेत आमचं तर चालायलाच बघेना आतमध्ये. मित्रांनो, रस्त्याने तुम्हाला हे बघा एजंट मिळतील. हे हे त्यांच्याबरोबर तुम्ही गेला तर त्यांचं कम कमिशन असतं शंभर दोनशे रुपये. ते कमिशन घेताना नंतर तुम्हाला ते हॉटेलवर सोडतात. हे आमचे बाळादादा आहेत, हे कालच आले.
चला, बरोबर शोधून काढले मी.
फक्त आता आंघोळीसाठी आम्ही रूम बुक केला आहे. पर पर्सन पन्नास रुपयाप्रमाणे पाच माणसांचे आम्ही अडीचशे रुपये देणार आहोत आणि आंघोळ करून आम्ही काकड आरतीला जाणार आहोत.
चल, पन्नास रुपये फक्त आंघोळीसाठी.
हे आमचे आत्तू आहे, ही कालच आली आहे.
या साईडला हो, इकडे इथे फ्लॅट घेतला. हे आमच्या अगोदरच. अरे
अजून गरम पाणी होईल.
आंघोळ वगैरे झाली, आता दर्शनाला लाईनमध्ये चाललो. सात नंबर गेटला जाणार आहोत आणि तिथे लाईन लावणार आहोत. आंघोळ उंघोळ करून आलो. बेस्ट. आंघोळीला पन्नास रुपये घेतले पर माणसाप्रमाणे. कुठे चाललो बाबू आम्ही?
किती नंबर घेतला? एक नंबर.
एक नंबरने गेटने आल्यानंतर सगळी लॉकर, मोबाईल लॉकर आहे, बॅग लॉकर आहे आणि सगळे लॉकर आहेत तिथे, म्हणजे एका लाईनीमध्ये आहेत बघा. चप्पल पण, चप्पलचे पण लॉकर आहे ते इथे. पूर्ण एक नंबर गेटला आलात की पूर्ण लॉकर्स आहेत बघा तुम्हाला इथे अवेलेबल आहे, फ्रीमध्ये अवेलेबल आहे.
हो, या साईडला आहे लॉकर.
बॅग जमा करू बोल आपण.
हो,
गो गो सात नंबर लाईन.
लाडू प्रसाद काउंटर आहे ते. आणि इकडे बॅग ठेवायचं आहे. इकडे आतमध्ये आलात तर फ्रीमध्ये बॅग ठेवल्या जातात इकडे. टॉयलेट वगैरे सगळं इकडे आहे.
दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलो. मित्रांनो, मोबाईल घ्यायला अलाउड नाही आहे तिकडे न्यायला आतमध्ये, त्याच्यामुळे आम्ही मला शूटिंग करता आली नाही.
फोटो काढूया. काय रे करतोय? ए ये ये वर ये. घसरगुंडी दिसली मध्येच, यांना खेळायचं बुडाला. थांब थांब वे थांब, खाली येऊ नको. ये बेटा ये. सुंदर इथे झाडांची नक्षी केलेली बघा, डग बनवले. जेवायला चाललोय आपण महाप्रसाद. पहिला आधी कुपन घ्यायचं आणि नंतर जेवायला जायचं. कुपन कुठे लाईन आहे?
कुपन घेतलं आता इथे. दर्शन झाला संपलं म्हणून घेते. सगळ्यांना भेटणार. पुढे इकडे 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 हो, इकडे इकडे ना, किधर से? हा असं वाढत इतक्या स्पीडमध्ये फास्ट सर्व्हिस आहे त्यांची, जबरदस्त. चपाती किती पा मेनू आहेत बघ, अर्धी त्या चपाती मला. हम्म. चला मित्रांनो, अं, जेवण झाले, आम्ही महाप्रसाद घेतला. आता आम्ही साडेबारा वाजता बसमध्ये बोलवलं आहे, तेव्हा आता बसमध्ये जायचं आहे आम्हाला. तर आम्ही जातोय बसमध्ये, साडेबारा वाजता बस सुटणार. चला मित्रांनो, आमची बस आता परतीच्या प्रवासाला लागली. तुम्ही नक्की या, दर्शन घ्या. तुम्ही असं जर आला तर तुम्हाला एकदम स्वस्तमध्ये तुम्हाला शिर्डी दर्शन करता येईल. तुम्ही ट्रॅव्हल्सने आलात तर प्रायव्हेट गाडी करायची काही गरज नाही. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.